अन्वी स्वावलंबन केंद्रातून निघून गेली होती. पावसाच्या थेंबासारखे तिचे अश्रू तिच्या ओढणीवर अलगद पडले होते. ती चालत चालत हॉस्टेलमध्ये पोहोचली, पण तिच्या मनात तुफान सुरू होतं. आणि त्याचवेळी आदित्य सर उदास होऊन त्यांच्या घरी परतले. त्यांच्या घरात शांततेचं वातावरण होतं. वडील समोरच्या खोलीत वर्तमानपत्रात डोळे खुपसून बसले होते आणि आई किचनमध्ये चहा करत होती. आदित्य सरांना आलेलं पाहून त्यांचे वडील गंभीर सुरात म्हणाले, आदित्य, वेळ झालेली आहे. साडेचारला भेटायला जायचं आहे आपल्याला. तयार हो. आदित्य सर गोंधळलेल्या मनाने म्हणतात, बाबा, पण मी. पण आदित्य सरचे वडील थेट बोलतात, आदित्य, सांगितले मी तुला, मी जी मुलगी पाहिली आहे तीच योग्य आहे तुझ्यासाठी. तुझी बिनधास्त निवड आपल्या संस्कृती आणि प्रतिष्ठेला धरून नाही. आता मला या विषयावर अजून चर्चा नको. आदित्य सर गप्प झाले. ते त्यांच्या वडिलांना काहीच बोलू शकले नाहीत आणि त्यांच्या डोळ्यासमोर अन्वीचा ओलसर डोळे आणि थरथरता चेहरा पुन्हा एकदा झळकला आणि ते सगळे मुलगी बघायला गेले. एका ऐसपैस बंगल्यासमोर गाडी थांबली. आत आलिशान बैठक सजलेली होती. फुलांचा मधुर सुवास आणि समोर सोज्वळ कपड्यात देखणी उच्चशिक्षित मुलगी तिच्या आईबाबांबरोबर बसलेली होती. मुलीचे बाबा हसत म्हणाले, तुमचं स्वागत आहे. नंतर सर्वांचं बोलणं होतं. चहा नाश्ता दिला जातो आणि आदित्य सर व त्या मुलीला एकांतात बोलायला पाठवतात. ती मुलगी नम्रपणे म्हणते, सर, मला शिक्षण आणि समाजसेवा याविषयी खूप आवड आहे. मी तुमच्यासारख्याच कुण्या जाणीवेनं जगणाऱ्या माणसासोबत आपलं आयुष्य घालवायचं असं मला वाटतं. तेव्हा आदित्य सर फक्त हसतात, पण त्या हसण्यात ओढ नव्हती. त्यांच्या चेहऱ्यावर जबरदस्तीने उमटवलेलं ते हसू होतं. त्यांचे वडील अत्यंत खुश, पण आई मात्र मुलाच्या डोळ्यातल्या मूकदुःख ओळखते. दुसरीकडे अन्वीचं मन, ती खोलीत खिडकीतून बाहेर बघत होती. हातात एक वही आणि वहीच्या कोपऱ्यात पुन्हा पुन्हा फक्त एकच नाव लिहिलं गेलं होतं, सर. अन्वी मनात म्हणते, सरांचे बाबा खरंच बरोबर आहेत. मी काहीच नाही, अनाथ आहे. संघर्षात मोठी झाले. त्यांना माझ्यासोबत फक्त लाज वाटेल. मी त्यांना फक्त दुःख देईन. आणि ती जोरात रडते. आईचा स्कार्फ घट्ट मिठीत धरते आणि थोड्या वेळाने स्वतःच्या हाताने स्वतःचे डोळे पुसते आणि मनाशीच म्हणते, आता रडायचं नाही. मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. मला डॉक्टर बनायचं आहे. आणि ती पुन्हा अभ्यासाला सुरुवात करते. या सगळ्या संघर्षानंतर अन्वी मन लावून अभ्यास करते. ती स्वतःला सिद्ध करण्याचं ठरवते. शेवटच्या सेमिस्टरला ती कॉलेजमध्ये टॉप करते आणि तिला डॉक्टरेटसाठी एक नामवंत विद्यापीठात स्कॉलरशिप मिळते. कॉलेजच्या प्राचार्यांनी तिच्या यशावर एक छोटं सत्कार समारंभ ठरवलं. तिथे आदित्य सरही येतात.
त्यांना अन्वीच्या यशाचं खूप कौतुक वाटतं, पण तिच्या डोळ्यातली अलिप्त नजर त्यांना अस्वस्थ करते. सत्कार सोहळ्यानंतर सगळं झाल्यावर आदित्य सर तिला बाहेर थांबवतात आणि म्हणतात, अन्वी, मला खूप अभिमान वाटतोय तुझा, पण एक विनंती आहे. एकदाच माझ्या आईबाबांना भेट. मला पूर्ण विश्वास आहे, तू त्यांना भेटली की तुझा स्वाभिमान, तुझा आत्मविश्वास त्यांना नक्की प्रभावित करेल. ते तुला नक्की स्वीकार करतील. मला त्यांच्या मनात तुला पाहण्याची जागा तयार करायची आहे. तेव्हा अन्वी थोडंसं हसून डोळ्यात पाणी आणते आणि म्हणते, सर, मी काय आहे हे तुम्हाला माहीत आहे, पण त्यांना दाखवून काही होणार नाही. त्यांनी तुमच्यासाठी जे ठरवलंय तेच योग्य आहे. तेव्हा आदित्य सर थेट आवाजात म्हणतात, तू काय ठरवलंय अन्वी? प्रेम केवळ गपचूप स्वीकारण्याचं नसतं, ते लढून जिंकण्याचं असतं. अन्वी गप्प राहते. काही दिवस जातात. आदित्य सर आईबाबांना पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करतात. एके दिवशी अन्वी स्वावलंबन केंद्रात काम आवरत असते. आदित्य सर तिच्या समोर येतात. त्यांच्या चेहऱ्यावर थोडासा उदासपण असतं, पण त्यांचा भाव निश्चयी असतो. आदित्य सर अन्वीला म्हणतात, अन्वी, आज आईबाबांना मी परत समजावलं, पण ते अजूनही नकार देत आहेत. तू प्लीज एकदा त्यांना भेट. मला पूर्ण विश्वास आहे, तुझा स्वाभिमान, तुझा आत्मविश्वास त्यांना नक्की आवडेल. तेव्हा अन्वी हळू आवाजात म्हणते, सर, मी सांगितलं ना, ते कधीच मान्य करणार नाहीत आणि मी त्यांना भेटायला तयार नाही. आदित्य सर गंभीर होत म्हणतात, पण का? तू स्वतःचं खरं रूप का लपवते आहेस? तेव्हा अन्वी डोळे खाली करत म्हणते, कारण माझं खरं रूप त्यांना आवडणार नाही. मी त्यांच्या कल्पनेतली सून नाही. मी त्यांच्या प्रतिष्ठेला डाग वाटेन. तेव्हा आदित्य सर थोडं कठोर होत म्हणतात, आणि मला, माझ्या आयुष्याला तू डाग वाटतेस अन्वी? तू असं का बोलतेस अन्वी? तेव्हा अन्वी गप्प राहते. तिच्याकडे शब्द नाहीत आणि आदित्य सर सुस्कारा टाकत म्हणतात, ठीक आहे, तू भेटायला तयार नसशील तरी मी थांबणार नाही. मी रोज प्रयत्न करेन आणि मला पूर्ण विश्वास आहे माझ्या प्रेमावर. तेव्हा अन्वी सरांना काहीच न बोलता तिथून निघून जाते. त्या रात्री अन्वी खिडकीत उभी राहून खिडकीतून चांदण्यांकडे बघत म्हणते, मी आज सरांना खूप कठोर बोलले. I am sorry sir, पण मी काय करू? मला तुम्हाला तुमच्या आईबाबांपासून दूर नाही न्यायचं. मला माहीत आहे तुमचं मन खूप चांगलं आहे, पण मी खरंच तुमच्या लायकीची नाही. तुमच्या आईबाबांनी तुमच्यासाठी योग्य निर्णय घेतला आहे. आणि ती खूप रडते. थोड्या वेळाने स्वतःच आपल्या डोळ्यातील अश्रू पुसते आणि मनाशी म्हणते, माझ्यामुळे सरांच्या आयुष्यात अडथळा यायला नको. माझं इथे राहणं योग्य नाही आणि मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. मला डॉक्टर बनायचं आहे. मी माझ्या पुढच्या शिक्षणासाठी मुंबईला जाणार आहे. आणि वर पाहून हात जोडते आणि देवाला म्हणते, हे देवा, आदित्य सरांना नेहमी आनंदी ठेवा. त्यांना दुःख देऊ नका. त्यांचं दुःख मला द्या, पण सरांचा नेहमी आनंद ठेवा.
आणि ती गपचूप सरांना न सांगता मुंबईला जाण्याचा निर्णय घेते. दुसऱ्या दिवशी सुधा मॅडम त्या ऑफिसमध्ये येतात आणि पाहतात की अन्वीचा डेस्क रिकामा आहे. एक चिठ्ठी ठेवलेली आहे. त्यात अन्वीनं लिहिलं होतं, माफ करा मॅडम, पण मला आता माझा पुढचा प्रवास एका वेगळ्या मार्गावर सुरू करायचा आहे. डॉक्टर होणं हे माझं स्वप्न होतं आणि मी त्या दिशेने निघते आहे. मला माझी ओळख निर्माण करायची आहे आणि तेही कुणाच्याही सावलीशिवाय. सुधा मॅडम आश्चर्यचकित होतात. त्या आदित्य सरांना फोन लावून सांगतात, पण सर काहीही न बोलता केवळ खिडकीतून आकाशाकडे पाहतात. अन्वीचं नवीन शहर, नवीन आयुष्य. अन्वी मुंबईच्या एका मोठ्या मेडिकल कॉलेजमध्ये दाखल होते. तेथील हॉस्टेलला प्रवेश घेते. तेथील खोल्या थोड्याशा जुन्या, पण बऱ्याच चैतन्यमय असतात. पहिल्या रात्री आईचा स्कार्फ उशाखाली ठेवून ती डोळे मिटते आणि अन्वी मनात म्हणते, इथून सुरुवात आहे स्वतःला सिद्ध करायची, कोणाच्याही पाठिंब्याशिवाय. आणि तिच्या आयुष्यात मैत्रीण रेश्माची एंट्री होते. दुसऱ्या दिवशी ओळख होते. रेश्मा तीही एका छोट्या गावातून आलेली होती. खूप बोलकी होती आणि थोडीशी मस्करी करणारी. पण अन्वी नेहमी शांत राहते. रेश्मा एक दिवस अन्वीला विचारते, तू खूप शांत आहेस ग, प्रेमात पडली होतीस वाटतं. तेव्हा अन्वी हसते, डोळे थोडेसे ओलावतात. अन्वी रेश्माला म्हणते, हो, पण ते नातं असं होतं जणू जमीन आणि आकाश. एकमेकांना दिसतात तर, पण कधीच एकत्र येत नाहीत. तेव्हा रेश्मा म्हणते, तू अजून त्यांच्यावर प्रेम करतेस का? तेव्हा अन्वी म्हणते, प्रेम विसरता येत नाही, फक्त आपण त्या प्रेमाशी समंजस होतो, त्यांच्या आठवणीवर हसणं शिकतो. इकडे आदित्य सरांचं लग्न ठरतं. आईबाबांनी पाहिलेल्या त्या शिक्षिकेशी लग्न जमतं. तिचं नाव श्रुती होतं. समजूतदार, सुसंस्कृत, पण आदित्यचं मन तिच्यात कुठेच नव्हतं. एके दिवशी सुधा मॅडम आणि आदित्य सरांची भेट होते. सुधा मॅडम आदित्य सरांना म्हणतात, तू अन्वीला भेटलास का? ती जिथे गेली ते माहितीये का तुला? आदित्य सर हळू आवाजात म्हणतात, तिला भेटण्याचा अधिकार मी गमावला आहे. तेव्हा सुधा मॅडम म्हणतात, ती गेलीय खरी, पण अजूनही तुझी वाट बघते. तिला एकदा तरी सांग तुझं लग्न ठरलंय म्हणून. सुधा मॅडमकडून आदित्य सरांना अन्वीच्या कॉलेजचा ॲड्रेस भेटतो. दुसऱ्या दिवशी आदित्य सर मुंबईत मेडिकल कॉलेजमध्ये अन्वीला भेटायला जातात. सुधा मॅडमच्या ओळखीनं कॉलेजचं नाव समजतं. ते अन्वीच्या हॉस्टेलबाहेर पोहोचतात. संध्याकाळची वेळ, पावसाच्या सरी सुरू असतात.
कॉमन रूममध्ये वॉर्डन आवाज देतात, अन्वी, तुझ्यासाठी एक पाहुणे आलेत. तेव्हा अन्वी खाली येते, दार उघडते आणि समोर आदित्य सर उभे असतात. सरांना पाहून अन्वी थक्क होते. सर, तुम्ही इथे कसे? तेव्हा आदित्य हळू आवाजात म्हणतात, फक्त एक गोष्ट सांगायला आलो होतो. माझं लग्न ठरतंय. श्रुती नाव आहे तिचं. अन्वी शांत उभी होती. तिचे डोळे पाणावतात, पण चेहरा स्थिर ठेवत म्हणते, खूप छान नाव आहे. तुम्हाला मनापासून शुभेच्छा सर. तेव्हा आदित्य सर म्हणतात, प्लीज अन्वी, एकदा माझ्या आईबाबांना भेटण्यासाठी तयार हो. मला विश्वास आहे त्यांना समजेल माझी निवड चुकीची नाही, योग्य आहे. तूच माझ्यासाठी योग्य आहेस अन्वी. तेव्हा अन्वी थोडंसं हसून डोळ्यात पाणी आणून म्हणते, आपलं नातं इतकंच होतं सर, एकमेकांच्या आयुष्यात थोडा वेळ थांबणं आणि मग शांतपणे निघून जाणं. ती मागे फिरते आणि रूममध्ये निघून जाते आणि सर पाहत राहतात. अन्वी रूममध्ये येते आणि खूप रडते आणि मनाशीच म्हणते, तुमचं मन खूप मोठं आहे सर. तुम्ही माझ्याशी, एका अनाथ मुलीशी लग्न करू इच्छिता, पण मी खरंच तुमच्या लायकीची नाही. मी तुम्हाला दुःखाशिवाय काहीच देऊ शकत नाही. मला माफ करा सर, मला माफ करा. आदित्य सर निघून जातात. असेच काही दिवस जातात. अन्वी दिवसरात्र अभ्यास करून नीट एक्झाम देते. काही महिने जातात आणि देशभरातून आलेल्या लाखो विद्यार्थ्यांमध्ये अन्वीचं नाव नीट टॉपर्समध्ये झळकतं. कॉलेजमध्ये सर्वत्र अन्वीचे पोस्टर्स, बॅनर्स लावले जातात. अन्वीचं खूप कौतुक होतं. तेव्हा अन्वीची मैत्रीण रेश्मा अन्वीला म्हणते, तुला माहितीये काय, तू आता देशातली पहिली महिला जिला गरीब पार्श्वभूमीतून येऊन एवढं मोठं यश मिळालं. तेव्हा अन्वी हसते आणि म्हणते, हे माझं नाही, सरांचा त्या माझ्यावरल्या विश्वासाचं यश आहे, जे सतत माझ्या मागे होते, एक प्रेरणा बनून, एक आधार बनून. आणि तिचे डोळे पाणावतात. अन्वी आता समाजात एक नाव, एक प्रेरणा बनते. मुंबईच्या किंग्स मेडिकल कॉलेजमध्ये नीट टॉपर म्हणून अन्वीचं नाव गाजतंय. फोटो, लेख, मुलाखती. एकदा एक पत्रकार अन्वीला विचारतो, तुम्हाला इतकं मोठं यश मिळालंय, प्रेरणा कुठून मिळाली? तेव्हा अन्वी हसते आणि म्हणते, कधी कधी एक व्यक्ती आपल्या मनामध्ये इतकी जागा घेत जाते की त्या व्यक्तीचा विश्वासच आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवतो. आणि हे यश फक्त माझं नाही, तर त्या माझ्यावरल्या विश्वासाचं आहे. इकडे आदित्य सर लग्नाच्या किनाऱ्यावर उभे आहेत. लग्न ठरलेलं, पण सर दिवसेंदिवस शांत आणि तटस्थ झालेत. आणि हे श्रुतीच्या हळूहळू लक्षात येतं. तिला जाणवतं, हे नातं वरवरचं आहे. एका रात्री ती सरांना फोन करते आणि विचारते. श्रुती सरांना म्हणते, तुम्ही खरंच मला मनातून स्वीकारलत का, की कोणीतरी अजून तुमच्या मनात आहे? तेव्हा आदित्य सर थोडा वेळ गप्प राहून म्हणतात, कधी कधी प्रेम आपल्याला मिळत नाही, पण ते आयुष्यभर आपलं होतं. माझ्या मनात एक नाव आहे, पण ती आता दूर गेली. तेव्हा श्रुती शांतपणे म्हणते, तुम्ही तिच्यावर प्रेम करत असाल, तर मी हे आपलं नातं जबरदस्तीचं ठेवणार नाही. श्रुतीच्या डोळ्यात अश्रू तर होते, पण तिचा निर्णय स्पष्ट होता. ती सरांना म्हणते, तुमचं मौनच सगळं बोलून गेलं. मी तुमचं मन जितकं समजून घेऊ शकले तितकंच समजून घेतले की या नात्याचा पाया प्रेम नव्हे तर जबाबदारी आहे आणि जबरदस्तीच्या जबाबदाऱ्या आयुष्यभर मनाला जखमा देतात. म्हणून मी या लग्नाला नकार देते आहे, स्वतःसाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा. तिचं नाव घेत नाही, पण तिचं स्थान पाहिलंय मी तुमच्या नजरेत. तुम्ही जा आणि तिला परत मिळवा. तुमचं खरं प्रेम तुम्हाला पुन्हा सापडो हीच माझी शुभेच्छा. आणि श्रुती फोन ठेवते. पाहूया पुढच्या भागात अन्वी आणि आदित्य सरांचं लग्न होतं का? त्यांचे आईवडील स्वीकार करतात का? पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.